मित्रांनो, Sandip Patil 2715 या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी Sandip Patil आपल्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय एक नवीन व्हिडिओ आणि एक नवीन विचार. मित्रांनो, प्रत्येकजण समूहात काम करत असतो आणि त्या समूहात काम करत असताना त्या समूहाची ताकद ओळखण्याची आपल्यामध्ये क्षमता निर्माण होणं खूप आवश्यक आहे. कारण समूहानं काम करणं हे एक चांगल्या ताकदीचं आणि चांगल्या प्रगतीचं लक्षण असतं. मित्रांनो, अशीच एक छोटीशी गोष्ट आहे. एका मोठ्या कंपनीत एका बॉसनं आपल्या कर्मचाऱ्यामध्ये स्पर्धा लावण्याचं ठरवलं. त्यानं आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना बोलवलं आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगितलं, मी प्रत्येकाला आपल्या एक एक हातात फुगा देईन आणि ज्याचा फुगा शेवटपर्यंत न फुटता राहील त्याला मी फॉरेन टूरला पाठवणार आहे. हे ऐकताच सर्व कर्मचारी खुश झाले आणि प्रत्येकानं ठरवलं, मी सुद्धा या फॉरेन टूरला जाईन. त्यानंतर प्रत्येकाला एक एक फुगा हातात देण्यामध्ये आला. प्रत्येकाच्या हातात फुगा देण्यात आल्यानंतर काही वेळातच प्रत्येकजण एकमेकाचा फुगा फोडण्यासाठी सरसावू लागला. असं करता करता प्रत्येकानं एकमेकाच्या हातातील फुगा फोडून टाकला. हे शेवटी बॉसनं पाहिलं आणि सरते शेवटी बॉसनं सांगितलं, मी सांगितलं होतं ज्याच्या हाती फुगा व्यवस्थित राहील त्यालाच मी फॉरेन टूरवर पाठवेन, पण आता एकाच्याही हातात चांगला फुगा, व्यवस्थित फुगा नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही कुणीही विजेता होऊ शकत नाही. आणि त्या बदल्यात त्यांना अनेक दुसरी गोष्ट सांगितली. मी सांगितलं होतं की ज्याच्या हातात चांगला आणि व्यवस्थित फुगा असेल मी त्याला फॉरेन टूरला पाठवेन, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येकानं दुसऱ्याच्या हातातील फुगा फोडावा. जर तुम्ही प्रत्येकानं आपल्या हातातील फुगा व्यवस्थित ठेवून जर शांत बसला असता तर इतरांचे फुगे व्यवस्थित राहिले असते आणि तुम्ही सर्वजण विजेते झाला असता आणि तुम्ही सर्वजणच फॉरेन टूरसाठी पात्र ठरू शकला असता. म्हणजे मित्रांनो, याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येतं, जर आपली सुद्धा प्रगती करायची असेल तर आपण समूहामध्ये काम करत असताना दुसऱ्याचे पाय ओढून किंवा दुसऱ्याला त्रास करून आपण स्वतःची प्रगती कधीही करू शकत नाही. जर आपल्याला स्वतःची प्रगती करायची असेल तर आपल्यासोबत जेवढी लोकं आहेत, जेवढी माणसं आहेत, तेवढ्या प्रत्येकाची प्रगती होण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा, म्हणजे आपोआपच आपली सुद्धा प्रगती होऊ शकते. धन्यवाद.